नमस्कार मित्रांनो, हेमंतवाणीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी हेमंत कुमार केरकर. मित्रांनो, पुन्हा आली निवडणुकीची वेळ. हो, पुन्हा एकदा जोडे उचलायची, सतरंजा घालायची आणि पुन्हा पुन्हा साहेब साहेब म्हणून मान झुकवायची. कारण आपण कार्यकर्ते आहोत की गुलाम, याच गोष्टी आपण आपल्या मनाला कधी विचारत नाही. आत्ता लाज शरम खुंटीला टांगून ठेवा, कारण आपल्या देशात निष्ठा म्हणजे साहेबांचे जोडे उचलणे आणि कार्यकर्तापणा म्हणजे त्यांच्या मुलांच्या जय जयकारात घसा बसवणे. कोणी पार्थचा, कोणी आदित्यचा, कोणी सुप्रियाचा, कोणी पंकजाचा, सगळे घराणेशाहीचे वारस. सोबतच जे निवडून आले वडलोपार्जित, ज्यांच्या घरात राजकारणाची खुर्ची सतत बघायला मिळते, त्यांच्या पोस्टरवरील फाटका कोपरा म्हणून कार्यकर्त्यांकडे बघितलं जातं. घराणेशाहीचं ब्रँडिंग इतकं की इतकं असतं की नेता मरतो तर मुलगा तयार असतो, तोही मरतो तर पुतण्या तयार असतो, कधी बायको कधी बहीण, सगळे तयार असतात. पण आपण मात्र पुणे जोडत, कार्यकर्ता मात्र पुन्हा जोडे उचलायला तयार असतो. कारण कार्यकर्त्याला ही परंपरा जपणं आवडतं. साहेब बदलतात पण आपली गुलामी कायम राहते. आणि हो, सीमेवर मेलेला सैनिक देशभक्त म्हणवतो, पण साहेबांसाठी पाय धुतलेला, साहेबांचे पाय धुतलेला, साहेबांसाठी पाय धुणारा कार्यकर्ता जेव्हा मरतो त्याच्यासाठी दोन अश्रूही कोणी गाळत नाही. का? कारण त्याने काही बंदूक उचललेली नाही, त्याने उचललेत फक्त सतरंजा, साहेबांचे जोडे. साहेब आज ह्या पक्षात असतो, उद्या तो दुसऱ्या पक्षात जातो, कारण त्याला खुर्ची हवी असते. पण त्याच्या मागे पुढे धावणारे, त्याचा जय जयकार करणारे, आगे बढो हम पीछे, ते साहेबाच्या मागे आम्हीही त्याच पक्षाचे म्हणून मागे जातो. आपले विचार, पक्षाचे विचार याच्याशी काही घेणं देणंच नसतं. आपल्या नेत्यांनी पक्ष बदलला की कार्यकर्त्यांचाही पक्ष बदलला जातो. बोटावर मोजण्या इतक्या नाही म्हणाला कार्यकर्ते असतात की जे साहेबांच्या मागं जात नाही.
पण ते कार्यकर्ते त्या साहेबांचे जोडेही उचललेले नसतात, हे आवर्जून सांगायला लागतं. आणि जे साहेबांचे जोडे उचलत नाहीत, मागे पुढे करत नाहीत, ते कार्यकर्ते आहेत तिथेच राहतात. साहेबही त्यांना या म्हणत नाही आणि कार्यकर्तेही त्यांच्या मागत जात नाही. पार्टीत बसून साहेबांच्या कथा ऐकणं, त्याच्या ग्लासात ओतणं आणि त्यांच्या भाषणावर वा काय साहेब बोलतात, आ काय साहेबांनी सांगितलं म्हणत आपली नोकरी हीच आहे, आपली क्रांती देखील हीच आहे. आणि उद्या तोच साहेब सांगतो तू माझा माणूस आहे, बस एवढं ऐकून आपण पुन्हा जन्मभरासाठी त्याच्याकडे विकलं जातो. पण तुमच्या सुखदुःखात, तुमच्या घरातील अडचणींना हा नेता आवर्जून येतो का हो? याचाही कधी आपण विचार केलाय? तो करायला पाहिजे ना विचार, पण तो कोणीच करताना दिसत नाही. मित्रांनो आणि कार्यकर्त्यांनो, आता थांबा. सतरंजा उचलण्यात अभिमान नव्हे, लाज आहे, लाज वाटली पाहिजे. मित्रांनो, कार्यकर्त्यांनो, आता थांबा. सतरंजी उचलण्याचा अभिमान वाटला नाही पाहिजे, तर लाज वाटली पाहिजे. कारण या देशात नेते बदलतात, पण कार्यकर्त्यांचं आयुष्य बदलत नाही. पोट भुकेलं, घर उजाडलेलं, पण जोडे मात्र चकचकीत. कारण साहेब खुश हवेत ना. हा विचार बदला, कारण हा विचार तुम्हाला कुठलाही फायदा देत नाही. कार्यकर्त्यांनो, तुम्ही हा कधी विचार करा ना. तुम्ही जोडे उचलता, सतरंजा घालता, पण तुम्हाला कल्पना आहे का, तुमच्याच मेहनतीवर हे घराणे सोन्याच्या खुर्च्या सजवतात, तुमच्या घोषणांनी ते जिंकतात आणि तुमच्या आयुष्यावर नंतर ते हसतात. थोडंसं मनात ठरवा, म्हणा पुरे झाला आता, सतरंजी नाही उचलायची, जोडे नाही उचलायचे, आता आपला आत्मसन्मान उचलायचा. घराण्यांसाठी नव्हे, आपल्या मुलांसाठी उभं राहायचं. कारण एक दिवस असा यायला हवा ज्या दिवशी साहेबांचं नाही, कार्यकर्त्यांचे चेहरे पोस्टरवर दिसतील. कारण एक दिवस असा यायला हवा की ज्या दिवशी साहेबांचे फोटो नाही तर कार्यकर्त्यांचे चेहरे पोस्टरवर दिसतील. मी राजकीय म्हणून हा व्हिडिओ बनवलेला नाही, जरी राजकीय वाटत असला तरी मी त्या झटणाऱ्या छोट्याशा कार्यकर्त्याला वास्तव दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा आरसा आहे त्यांच्या गुलामीचा. कारण नेते निवडणुकीत झाल्यानंतर कार्यकर्त्यांकडे ज्या पद्धतीत दुर्लक्ष करतात आणि आपल्या जवळच्या माणसांना फायदे करून देतात, ते फायदे सुद्धा फुकट नसतात, तर त्यातून स्वतःही कमवलेलं असतं. ते फायदे तळागाळातल्या कार्यकर्त्याला मिळत नाहीत. साहेबांच्या भेटीला आणि त्यांच्याबरोबर एक फोटो काढायला, त्यांची पाठीवर थाप घ्यायला तो कासावीस झालेला असतो, पण त्याला ती मिळत नाही. अशा कार्यकर्त्यांना माझं हे सांगणं. मित्रांनो, माझं म्हणणं पटलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा की मी जे तळागाळातल्या कार्यकर्त्यांबद्दल बोललोय त्याबद्दल तुमचं मत काय आहे? सतरंजा उचलणं थांबवलं पाहिजे का नाही पाहिजे? एकनिष्ठ माणसाच्या मागं किती प्रमाणात उभं राहायला पाहिजे आणि किती नाही, हे नक्की सांगा तेव्हा. आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि हो, कमेंटमधनं नक्की सांगत चला की आमचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला.